नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपली अमृत पॅटर्न शेती संशोधन चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बाजारभावाबद्दल थोडक्यात अपडेट घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कांदा बाजारभावात सुधारणा होण्याचे संकेत कशा पद्धतीने दिसत आहे आणि कोणत्या मार्केटला दिसत आहे याविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. त्या पहिल्यांदा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असणार तर लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका, कारण तुम्हाला प्रत्येक पिकाची तसेच बाजारभावाबद्दल अपडेट तसेच शेती संबंधित माहिती या चॅनलवर बघायला मिळेल. त्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला देखील कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त जर उत्पादन जर घ्यायचं असेल तर तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करू शकता. अमृत पॅटर्न ॲपमध्ये प्रत्येक पिकाची माहिती सुरुवातीपासून शेवटपर्यंत सविस्तर पद्धतीने दिलेली आहे. लाखो शेतकरी या पद्धतीचा फायदा घेत आहे, तुम्ही देखील या पद्धतीचा फायदा घेऊ शकता. तर आता डाउनलोड करा अमृत पॅटर्न शेती ॲप. तसेच शेतकरी मित्रांनो, कांदा बाजार भावाबद्दल आपण माहिती घेऊया पुढील प्रमाणे. कांदा बाजार भावात सुधारणा होण्याचे संकेत नक्की काय आणि सध्या बाजारात काय दर मिळतोय, चला तर बघूया आपण. काल म्हणजेच एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी बाजारामध्ये कांद्याची आवक आपल्याला वाढलेली बघायला मिळते. खरं तर केंद्रातील मोदी सरकारने नुकताच मोठा निर्णय घेतलेला आहे. केंद्राने पुन्हा एकदा युएई आणि श्रीलंका या दोन्ही देशांना प्रत्येकी दहा हजार टन अर्थातच एकूण वीस हजार टन कांदा निर्यातीस परवानगी दिलेली आहे. खरे तर सध्या संपूर्ण देशभरात कांदा निर्यात बंदी लागू आहे. सुरुवातीला निर्यात बंदीचा निर्णय सात डिसेंबर दोन हजार तेवीसला घेतला गेला. त्यावेळी केंद्रातील सरकारने एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत कांदा निर्यात बंदी सुरू राहील असे म्हटले होते. मात्र सरकारने एक अधिसूचना काढली आणि निर्यात बंदीचा निर्णय जोपर्यंत पुढील आदेश प्राप्त होत नाही तोपर्यंत कायम राहणार असे म्हटले. अर्थातच आता जोपर्यंत पुढील आदेश येत नाही तोपर्यंत निर्यात बंदी सुरूच राहणार आहे. मात्र निर्यात बंदी सुरू असली तरी देखील सरकारने आपल्या मित्र राष्ट्रांना कांदा निर्यात करण्यास परवानगी दिलेली आहे. अर्थातच आता जोपर्यंत पुढील आदेश येत नाही तोपर्यंत निर्यात बंदी सुरूच राहणार आहे. मात्र निर्यात बंदी सुरू असली तरी देखील सरकारने आपल्या मित्र राष्ट्रांना म्हणजे शेतकरी मित्रांना कांदा निर्यात करण्यास परवानगी दिलेली आहे. यानुसार श्रीलंका आणि युएई या दोन देशांना वीस हजार टन कांदा पाठवला जाणार आहे. तसेच या दरम्यान निर्णयाचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फायदा होणार नसल्याचा युक्तिवाद केला जात आहे, कारण युएई आणि श्रीलंका या देशांना एन सी ई एल या सरकारी कंपनीच्या माध्यमातून निर्यात केली जाणार आहे. तसेच यामुळे या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना तथा निर्यातदारांना कोणता फायदा होणार नसल्याचे म्हटले जात आहे. दरम्यान आज आपण श्रीलंका आणि युएई या देशांना कांदा निर्यातीचा निर्णय घेतल्यानंतर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळणार याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. छत्रपती संभाजीनगर कृषी उत्पन्न बाजार समिती या मार्केटमध्ये कांद्याला किमान चारशे रुपये, कमाल तेराशे रुपये आणि सरासरी आठशे पन्नास रुपये भाव मिळाला आहे. तसेच धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याला किमान शंभर, कमाल तेराशे सत्तर आणि सरासरी बाराशे रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळालेला आहे. तसेच जळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कांद्याला किमान अकराशे, कमाल तेराशे आणि सरासरी बाराशे रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळालेला आहे. कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समिती येथे कांद्याला किमान सहाशे, कमाल सतराशे आणि सरासरी बाराशे रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळालेला आहे. तसेच मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती या बाजारात कांद्याला किमान एक हजार, कमाल पंधराशे रुपये आणि सरासरी बाराशे पन्नास रुपये असा भाव मिळालेला आहे. तसेच नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती या बाजारात कांद्याला किमान सहाशे, कमाल पंधराशे आणि सरासरी तेराशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळालेला आहे. तसेच पुणे कृषी उत्पन्न बाजार समिती या बाजारात कांद्याला किमान पाचशे सदुसष्ट रुपये प्रति क्विंटल, कमाल चौदाशे सदुसष्ट आणि सरासरी एक हजार सतरा रुपये प्रति क्विंटल असा भाव मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.